परमपूजनीय सद्गुरुनाथ श्री काका महाराजांचे नवसंजीवक प्रबोधन सातत्याने ऐकण्यासाठी मंथन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा.
तर आणि नाम करायला लागल्यानंतर काही दिवसांनी नामावरचं प्रेम कमी का होतं, किंवा माणूस नामापासून लांब का जातो, याचं उत्तर त्यांना असं मी सांगत होतो. मी तुला रात्री सांगतो, सकाळी थोडं सांगितलं की मुळात आपण नाम कशासाठी करतो किंवा कशासाठी घेतो हे माणसाला समजायला पाहिजे. एकदा गुरूंकडनं नाम घेतलं की सगळ्यांची समज अशी असते की आता आपली सगळी कामं होण्यासाठी हे नाम घ्यायचं, हे घेतलं की माझी सगळी कामं होतील, मला असलेले आजार बरे होतील, माझ्या घरात ज्या ज्या काय अडचणी आहेत त्या दूर होतील आणि मला सुख संपत्ती धन दौलत सगळं मिळेल आणि मी खुश होईन, आयुष्यात सुखी होईन. ज्या भावनेतून ते नाम घेतलं जातं, ज्या वेळेला ते नाम घेत असताना प्रत्येक जण व्यवहारातल्या प्रत्येक गोष्टीचं मिळणारं फळ त्या नामाशी ताडून बघायला लागतो, तेव्हा त्या नामाचं प्रेम कमी जास्त व्हायला लागतं. मग एखादं तुम्हाला काही व्यवहारात तुमचं काम आहे आणि त्या कामासाठी तुम्ही नाम घेतात, किंवा माझं लग्न व्हावं यासाठी मी ते नाम घेतोय आणि तुमचं लग्न झालं ते नाम घ्यायला लागल्यानंतर की तुमचं नामावरचं प्रेम वाढलंय. समजा तुमचं लग्न झालं नाही, दोन वर्ष तीन वर्ष तुम्ही चार वर्ष ते नाम घेतात, तुमचं लग्न झालं नाही, तुमचं त्या नामावरचं प्रेम हळूहळू कमी व्हायला लागतं. जी गोष्ट नामावरती तीच गोष्ट आरतीला येण्याची, सत्संगाला येण्याची, सत्संग ऐकण्याची, बसण्याची सगळी की केवळ काम होण्यासाठी मी येतोय हा जो तुमचा भाव असेल आणि त्याचा जर परिणाम तुम्ही याच्याशी लावून बघणार असाल तर या गोष्टीचं तुमचं प्रेम निश्चित कमी जास्त होऊ शकतं. नामाविषयी मला प्रेम आहे म्हणून मी नाम घेतो. आता हा माणूस बघा, हे प्रवास चालू असताना ते आव झाली वगैरे सगळं वर्णन दिलंय, ते आव झाली तरी त्यांनी त्याची यात्रा चालू ठेवली. म्हणजे तिथे तर आणखीन चार तास झोपून राहिला नाही तो माणूस की मला आव झालेली आता काय, मला ते सगळं वर्णन त्यांनी दिलं की पाय माझे तुकडे पडायला लागले, असं व्हायला तसं व्हायला लागलं. पण ते जे काही त्या चालण्याचं नर्मदेची परिक्रमा करायचं जे प्रेम होतं त्या प्रेमापोटी तो चालू राहिला.
<clears throat> त्याच्यात त्याला त्या मारुतीने उचलून ते एकदम त्याला ते बारा किलोमीटर पलीकडे नेऊन पार केला. हा त्याचा तो अनुभव आहे. म्हणजे आपण सद्गुरूंकडनं नाम घेतल्यानंतर त्या नामाविषयी स्वतःला प्रेम वाटलं पाहिजे आणि प्रेम वाटून प्रेमापोटी ते घेतलं पाहिजे. त्या नामापासून मला काही मिळेल हा भाव ठेवला नाही पाहिजे. किंवा देवळात मी साईबाबांच्या येतो, का येतो? तर मला साईबाबांविषयी प्रेम आहे. तर मी आता लहानपणापासून दत्ताची माझी सेवा करतो, अजून सुद्धा करतो काय, पण ते मी का करतो? तर मला एक दत्ताचं भयंकर प्रेम आहे. तर दत्त महाराजांच्या पुढे उभा राहिल्या मी पाच मिनिटं माझी निर्णय कामं, माझ्या अडचणी, माझ्या घरातले माझे आपण सांगत नाही कधी, पण त्यांच्याविषयी मला प्रेम आहे म्हणून मी त्यांच्या पुढे उभा राहते. भले मी त्यांच्या पुढे उभा राहतो तर खूप अगदी नाक झाकून नमस्कार घालतो वगैरे असं काही नाही, पण आपल्या उभा राहतो, त्यांच्याकडे बघतो आणि बघतो त्यांच्यात ते प्रेम असतं सगळं. ते माझं काही व्हावं म्हणून मी त्यांच्या पायाशी जात नाही. ज्या दिवशी माझं काहीतरी व्हावं म्हणून मी त्यांच्या पायाशी जायला लागेल आणि ज्या दिवशी ते माझं होणार नाही त्या दिवशी माझं त्यांच्याकडे बघणं आणि त्यांच्याकडे जाणं बंद होईल. तेच गोष्ट नामाशी आहे. तर प्रत्येकाने हा जर मंत्र लक्षात घेतला, ही गोष्ट जर लक्षात घेतली की नाम आपण जर सद्गुरूंनी आपल्याला जयंत करायचं आहे तर हे नाम मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी घेणार नाही. या नामापासून मला काहीतरी मिळालं पाहिजे हा मी मनामनात भाव ठेवणार नाही. नामाविषयी मला आनंद आहे, प्रेम आहे म्हणून मी ते नाम घेतो असं जर ठेवलं तर ते नाम तुमचं चालू राहील. आणि हा भाव जर मनात तुमच्या जागा व्हायला हवा असेल नामाविषयी, नाम तर आपल्याला काही माहितीच नाहीये काय असतं ते. आपण समजा आता बघ देवाचं गणपतीचं नाव शंकराचं कुठेतरी ऐकलेलं असतं, गम गणपती महा दिगंबरा दिगंबरा, हे सगळं ऐकूयात आहे, पण ते प्रत्यक्ष गुरुकडनं घेतल्यानंतर त्याचा काय परिणाम असतो हे आपल्याला तसं गुरुने दिल्याशिवाय माहिती नसतं. जे नामाची महती ही सद्गुरूशी जोडलेली आहे. सद्गुरू आणि नाम दिलेलं आहे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तर हा जर आपल्यामध्ये नामाविषयीचा भाव जर सतत टिकून राहायला हवा असेल तर आपल्याला सद्गुरूची गाठ कायम धरली पाहिजे. तर ती धरल्याशिवाय आपल्या मनामध्ये हा नामाविषयीचा भाव कायम जागा राहणार नाही. ज्या ज्या वेळेला हा भाव ढळायचा माणसाची वेळ येईल त्यावेळेला सद्गुरूंकडे बघावं की सद्गुरूंचा भाव कधी ढळलाय का? आपले सद्गुरूंचा भाव नामाविषयी कधी ढळलेला आहे का? सद्गुरूंना अडचणी आल्या नाहीत का? सद्गुरूंना अडचणी अजून येतात का नाही? याच्याही पुढे येतील का नाही? बरं, आपण इतके वर्ष सद्गुरूंच्या सान्निध्यात आहोत, आपल्या समोर त्यांना कितीतरी अडीअडचणी आलेल्या दिसल्या, पण एकाही दिवशी त्यांच्या तोंडून असं आलं का की हे काय बा मला पण काय मला उपयोग पडत नाही आता, असं एकदा तरी त्यांनी म्हणून दाखवलं का कधी? तो म्हणून दाखवलं नाही पण त्यांच्या वागण्यात दिसलं का? नाही दिसलं. म्हणजे मग सद्गुरू आणि नाम हे कसे एकरूप झालेले आहेत, तर त्यांच्याकडे बघून आपण ते नाम घ्यावं, म्हणजे त्या नामाविषयीचं माणसाचं प्रेम कमी होणार नाही. आणि दुसरा प्रश्न नाही, ज्या याच्यात प्रगती कशी काय होते आणि अनुभव वगैरे, प्रगती मोजायचीच नसते.
कशी काय तुम्ही प्रगती मोजणार? तो काय शाळेचा अभ्यास आहे का? चौथीची परीक्षा, तिसरीची, आठवीची, दहावीची किंवा पेपरला बसलं की ते साठ टक्के, सत्तर टक्के, चाळीस टक्के अशी प्रगती मोजायची नसते. आणि इथे प्रगती तो आज आला आणि दहा वर्ष येतोय, तर दहा वर्ष येणाऱ्याची प्रगती त्या दहा वर्षावर अवलंबून असं काही नाही. जसा तुमचा जसा आपला भाव त्या गोष्टीशी असेल तसा तुम्हाला त्याचा अनुभव येत असेल. आता या माणसाने त्याचे अनुभव दिले की त्याला ते अनुभव येत होते आणि अनेक लोक त्याला ते स्वामीजी वगैरे तरी तो काही त्या वाटेला जात नव्हता. म्हणजे तो प्रगती स्वतःची ती काही मोजत नव्हता. तर त्याची जी प्रगती आता पुष्कळ ठिकाणी मी पाहिलं की ते तुमची प्रगती तिसऱ्या अवस्थेपर्यंत आलेली आहे आणि सहाव्या अवस्था, अशा अवस्था वगैरे काय, सगळी अवस्था एकच असते. सगळ्यांची अवस्था एकच असते आणि ती म्हणजे सद्गुरू स्वामी. अवस्था कुठल्या बघायच्या नसतात. अशा बघून चालतील का? आणि असे समजा तुम्ही व दोन माणसं एका वेळेला देवळात यायला लागलेल्या, हे दोन माणसं एका वेळेला यायला, दोघांनाही सद्गुरूंनी ते नाम दिलेलं आहे, दोघंही त्या तन्मयतेने नाम करतात, दोघंही करतात, आपल्या माहिती आहे, दोघंही सगळे आरती सत्संग उत्सव सगळं करतात, ते नाम घेतात, रोज साधना करतात. आणि तो सद्गुरूंच्या पुढे बसून सांगत असतो की मला हल्ली असं होतं आणि मला तसं होतं आणि मला पिवळा रंग आणि मला निळा रंग आणि मला जांभळा रंग आणि मला स्वप्न असं दिसलं आणि मला कसं दिसलं. आणि आपण आपले नुसतंच ऐकत असतो की मग याला कसं काय होतं हे ते सगळं. म्हणजे मग ते मनाचं खच्चीकरण होतं की दोन्ही एका वेळेस आलेले आणि त्यांना होतं आणि मला होत नाही. म्हणजे माझा रस्ता चुकला, माझं काय करायची पद्धत चुकली, त्या सद्गुरूंचं प्रेम वाटलं का माझ्यासाठी नाहीच आहे हे, का मी महापापी आहे, असं सगळं ते मनात विकल्प चालू होतं. ते अशी प्रगती वगैरे काय बघायची नसते. सगळे सद्गुरूंनी आपल्याला हाताशी धरलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे, सगळे आपण त्या मुक्कामाला जाणारच आहोत. हा भाग माणसाचा पाहिजे.